खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांची जयंती काल, पण कार्यक्रमाच्या काही कारणास्तव किंवा काही अडचणीस्तव हा कार्यक्रम आज. खऱ्या अर्थानं जर तुम्ही 450 वर्षापूर्वीचा घनदाट पारतंत्र्याचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आणला तर डोळ्यासमोर येतं, अरे बाया बापड्यांच्या इज्जती लुटल्या जात होत्या, तर निवांत पोरं वीट विगारीला नेली जात होती, माथ्यारी माणसं हकनाक मारली जात होती, गुरं जनावरं मोकाट सोडली जात होती, लहानग्या मुलांच्या नाक कान कापून कत्तली केल्या जात होत्या. अरे मर्द होते पण कुण्या कोपऱ्यात, मर्दांचे हात होते पण हातात बांगड्या भरल्या की काय अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली होती. गाढवाचा नांगर आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरवला जात होता. अरे कोल्या कुत्र्यांची दिवाळी चालू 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 होती. आणि अशा वेळेला एका स्त्रीचं स्त्रीत्व पुढे आलं आणि दिला आवाज, अरे नसेल कुणी या महाराष्ट्राला या पारतंत्र्यातून बाहेर काढणारा, अरे नसेल कुणी या महाराष्ट्राच्या वेलीवरती पुन्हा स्वातंत्र्य सूर्य निर्माण करणारा, तर ही जिजाऊ समर्थ आहे, ही जिजाऊ समर्थ आहे. नुसत्या बोलल्या नाहीत, अहो करून दाखवलं. मागणं कुणा मर्दाकडे मागितलंच नाही, मागणं सुद्धा आई भवानीकडेच मागितलं, मागणं मागितलं आणि सांगितलं, माते मला पुत्र हवाय, पण कशा करिता, माते मला पुत्र हवाय पण कशा करिता, या महाराष्ट्रामध्ये चालू असणारा अन्याय अत्याचार समूळ संपवण्याकरिता माते मला पुत्र हवाय. आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजीराजांचा जन्म त्या ठिकाणी होण्या अगोदर ज्या वेळेला छत्रपती शिवाजीराजे मासाहेबांच्या पोटामध्ये, मासाहेब त्या ठिकाणी गरोदर आहेत आणि अशा वेळी अशा प्रसंगी त्या शिवनेर गडावरती आणि त्या शिवनेर गडाचे किल्लेदार आहेत विजयराव शिरोजी विश्वासराव आणि त्यांच्या पत्नी आहेत, लक्ष्मीबाई. त्या लक्ष्मीबाई पुढे झाल्या, मासाहेब या काळामध्ये प्रत्येक स्त्रीला काही खावं वाटतं, या काळामध्ये प्रत्येक स्त्रीला काही प्यावं वाटतं, ज्याला डोहाळे असे म्हणतात. मासाहेब तुमचे डोहाळे काय? त्यावेळेला ही रणरागिणी उठून उभी राहिली, श्वास तरडे झाले, हाताच्या मुठी वळल्या गेल्या, डोळ्यातून अंगार बाहेर पडले, दिला आवाज, लक्ष्मीबाई नामास काही खावं वाटत, नामास काही प्यावं वाटत, नामास काही लावं वाटत, मग मासाहेब तुमचे डोहाळे काय? त्यावेळेला रणरागिणीचे उत्तर आहे, आम्हास वाटते घोड्यावरती मांड ठोकावी, आम्हास वाटते पायी जडी जडा असाव्या, आम्हास वाटते कमरेला जरीचा शेला यावा, आम्हास वाटते त्यामध्ये म्यानबंद तलवार असावी, आम्हास वाटते या सह्याद्रीच्या कडा कपाऱ्यातून घोडा फिरवावा, आम्हास वाटते ज्या हैवानांनी आमच्या या बहिणींची अब्रू लुटली त्या हैवानाचं मस्तक लढा वेगळं करावं आणि हे हिंदवी स्वराज्य निर्माण करावं, हे हिंदवी स्वराज्य निर्माण करावं. ही एका स्त्रीची इच्छा आणि या इच्छेकरिता उभं राहावं लागलं या बुलंद महाराष्ट्राला, या इच्छेकरिता उभं राहावं लागलं या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मावळ्याला, या इच्छेकरिता उभं राहायला लागलंय इथल्या प्रत्येक माणसाला. अहो, ज्या वेळेला छत्रपती शिवाजीराजांचा जन्म, छत्रपती शिवाजीराजांचा जन्म या महाराष्ट्रामध्ये झाला, लहानाचे मोठे व्हायला लागले, लहानाचे मोठे व्हायला लागले, हळूहळू हळूहळू त्यांच्यावरती उत्तम असे संस्कार मासाहेबांनी केले आणि मोठे झाल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू एक एक लढाई, एक एक किल्ला स्वराज्यामध्ये येत गेला. पण आपला व्याख्यानाचा विषय छत्रपती शिवाजी महाराज नाही आणि वेळ या ठिकाणी कमी आहे. मला सांगायचे छत्रपती संभाजी महाराज, एक 5 मिनिटात तुम्हाला सांगून जाईल काय छत्रपती संभाजी महाराज. आजही तुमच्यातलं एखाद्याला प्रश्न केला कसे होते संभाजी महाराज, चटकन आपलं उत्तर येतं संभाजी महाराज रगेल आणि रंगेल होते. संभाजी महाराज रगेल आणि रंगेल होते. का त्यांचं चारित्र्य एवढं खराब झालं? ऐका ऐका, छत्रपती संभाजी महाराज अहो जन्माला आले, नियतीनं राजांवर पहिला घाला घातला, जन्माला आले आणि त्यांच्या आई साहेबांचं निधन झालं. लहानाचे मोठे राजे व्हायला लागले. पण ऐका, अहो वयाच्या 8व्या वर्षी 16 भाषा येणारा, वयाच्या 8व्या वर्षी मराठी येते, हिंदी येते, इंग्रजी येते, उर्दू येते, कानडी येते, यासारख्या 16 भाषा येणारा पहिला राजा इतिहासामध्ये झाला आणि त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. याच्याही पुढे जाऊन सांगते, वयाच्या 16व्या वर्षी रणांगणात घोडा पळवणारा आणि पळवता पळवता एका एका तापेमध्ये तो घोडा त्या ठिकाणी फिरवणारा असा एकच राजा इतिहासामध्ये होऊन गेला. ही कला एकाच राजाला साध्य झाली आणि तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अहो 32 वर्षाचं आयुष्य जगले, पण ऐका, त्या 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये एकही लढाई न हरणारा आणि एकाही लढाईमध्ये तह न करणारा राजा म्हणून गिनीज बुकाला सुद्धा ज्या राजाची नोंद घ्यायला लागली त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. याच्याही पुढे जाऊन सांगते, अहो छत्रपती संभाजी महाराजांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी शत्रू निर्माण केले. कला, क्रीडा, कृषी, सामाजिक, आर्थिक, राजकीय, काव्य, वाङ्मय, प्रत्येक क्षेत्रामध्ये शत्रू. आणि त्याचा परिणाम असा झाला, एक इंग्लिश लेखक आहे आणि त्या इंग्लिश लेखकानं लिहावं Shambhu Raja, the intoxicated with the wine of holy and bride. याचा अर्थ असा की या संभाजीराजांकडे पाहिलं की असं वाटावं या संभाजी राजांना सत्तेची नशा चढली आणि इथं जे त्यांचं चारित्र्य त्या ठिकाणी बदललं. आपल्याला इंग्रजी अर्धवट वाचायची सवय आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आपण वाचलं शंभूराजा the intoxicated with the wine, इथेच त्यांचं चरित्र बदनाम झालं. पण ऐका, माझे छत्रपती संभाजी महाराज, अहो त्यांच्याविषयी बोलत असताना आम्ही बोलावं यामध्ये नवल काय? मला जाणीव वेळ झालेला आहे. शेवट 2 मिनिटांमध्ये राजांवरती एक शेर सांगते आणि या ठिकाणी थांबते. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. धन्यवाद.